श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले आणि जीवन बदललं, हे अगदी खरं आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप आणि खूप महत्त्वाचा आणि प्रेरणादायी आहे. या व्हिडिओमुळे निश्चितच तुमचंही जीवन बदलणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची कथा म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि करुणेचा अमोल ठेवा आहे. अक्कलकोट येथील हे देवी संत होते, ज्यांचे जीवन साधेपणाने, चमत्कारांनी आणि भक्तांच्या संकटावर केलेल्या कृपेने भरलेले होते. त्यांच्या जन्माबद्दल अनेक कथा आहेत, त्यातील बऱ्याचशा कथा तुम्ही ऐकल्याही असतील. या कथांमुळे आपल्याला जीवन कसे व्यतीत करावे याविषयी खूप छान असे मार्गदर्शन मिळते. परंतु स्वामी समर्थ महाराजांचे कार्य हेच खरे महत्त्वाचे कार्य आहे आणि ते समजणं हेही खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचा अवतार मानले जातात आणि श्री स्वामी समर्थ महाराजांनी लोकांना धर्म, नैतिकता आणि भक्तीचे मार्ग दाखवले. त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना आणि प्रत्येक कृती हे एक महत्त्वाचं उदाहरण आपणासाठी जीवन जगण्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीतून आपल्याला विविध प्रकारचे धडे शिकायला मिळतात. अनेक अमूल्य असे मार्गदर्शन आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या कृतीतून भेटते. एक गरीब शेतकऱ्याची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. ही कथा तुमचं जीवन निश्चितच बदलून टाकणार आहे. एका गरीब शेतकऱ्याची ही कथा खूप महत्त्वाची आहे. आपल्याला त्यांची कृपा समजावून सांगते की स्वामी समर्थ महाराज काय म्हणतात. तो गरीब शेतकरी दररोज स्वामी समर्थ महाराजांची पूजा करत असे.
परंतु त्याला उपाशीच राहावे लागत असे. तरीही तो श्रद्धा सोडत नसे. एके दिवशी शेतात अचानक भरपूर पाऊस पडला आणि त्या गरीब शेतकऱ्याचे शेत फुलून गेले. स्वामी समर्थ महाराजांनी त्याला सांगितले की श्रद्धा ठेव, सबुरी ठेव, श्रद्धा ठेव, सबुरी ठेव. संकट ही भक्तीची संकट ही भक्तीची खरी परीक्षा असते. संकटे ही भक्तीची खरी परीक्षा असते. पहा, हा सल्ला, हा उपदेश किती महत्त्वाचा आहे. या घटनेतून आपल्याला शिकायला मिळते की जर आपल्याकडे श्रद्धा, सबुरी म्हणजेच संयम असेल तर आपण निश्चितच आपलं कोणतंही धैर्य असो ते आपण गाठू शकतो. आपण कोणत्याही संकटांना, कोणत्याही समस्यांना सहजरित्या पार करून आपण आपल्या समस्यांचा, दुःखांचा डोंगर पार करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांनी अहंकारावरही खूप महत्त्वपूर्ण असा संदेश आपणाला दिलेला आहे. पहा, हा संदेशही मी तुम्हाला पुढे सांगत आहे. व्यवस्थित आणि शांततेने हा संदेश ऐका. एका मोठ्या व्यापाऱ्याने स्वामींकडे येऊन स्वामींची भेट घेतली. तो श्री स्वामी समर्थ महाराजांना येऊन भेटला आणि आपली संपत्ती मोठेपणाने श्री स्वामी समर्थ महाराजांना त्या व्यापाऱ्याने दाखवली. परंतु श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्याला नम्रतेचे महत्त्व समजावून सांगितले. काही दिवसातच व्यापाऱ्याचे सर्व धन हरवले आणि तो व्यापारी रडत स्वामींच्या चरणी पुन्हा गेला. त्यावेळेस श्री स्वामी समर्थ महाराज त्या व्यापाऱ्याला म्हणाले, खूप सुंदर असा उपदेश श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्या व्यापाऱ्याला केला.
संपत्ती येते जाते, संपत्ती येते जाते, पण चांगले कर्म कायम राहतात, पण चांगले कर्म कायम राहतात. या प्रसंगातून आपल्याला समजते की अहंकार सोडणे आणि नम्र राहणे किती आवश्यक आहे आणि जीवन जगताना ते किती गरजेचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेच्या कथांमध्ये खूप असा सार दडलेला आहे. ज्या व्यक्तीला हा सार समजला त्याच्या जीवनाचे सोने झालेच म्हणून समजा. एका रुग्ण भक्ताचे अनुभवही खूप महत्त्वाचे असतात, तेही आपणाला जीवनाचे ज्ञान देऊन जातात, आपणाला बरंच काही तेही सांगून जातात. म्हणून आपण नेहमी म्हणतो, अनुभव माणसाला घडवतो. एक भक्त असाध्य आजाराने त्रस्त होता. त्याला डॉक्टर आणि हाकीम काहीही बरे करू शकले नाहीत. स्वामी समर्थ महाराजांनी त्या गरीब त्रासलेल्या रुग्णाला अन्नदान करण्यास सांगितले आणि काही दिवसातच तो आजाराने त्रस्त असा गरीब पूर्णपणे बरा झाला. या घटनेतून आपल्याला हे शिकायला मिळते की निस्वार्थ सेवा निस्वार्थ सेवा हीच आजाराचं खरं औषध आहे. निस्वार्थ सेवा हेच आजाराचं, दुःखाचं खरं औषध आहे आणि दुसऱ्यांच्या भल्यासाठी केलेली कृती आपल्यालाही लाभ देते. पहा, दुसऱ्यांच्या भल्यासाठी केलेली कृती निश्चितच आपल्यालाही लाभ देते. स्वामी समर्थ महाराजांचे हे अनमोल असे उपदेश आपल्याला खूप गरजेचे आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील आणखी एक अमूल्य आणि अविस्मरणीय असा प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. हा प्रसंगही खूप मोलाचा आहे. हा प्रसंग असा आहे की एक निराश व्यक्ती सतत म्हणायचा की त्याचं नशीब खराब आहे, त्याचं नशीब त्याला साथच देत नाही, तो त्याच्या जीवनात काही करूच शकत नाही. स्वामी समर्थ महाराजांनी ज्या वेळेस तो व्यक्ती महाराजांकडे गेला त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांनी त्याला लोकांची सेवा करण्यास सांगितले. तो व्यक्ती समाजात मदत करत गेला, समाजातील लोकांची तो सेवा करत गेला आणि काही दिवसातच त्याचे जीवन पूर्णपणे बदलले. या कथेतूनच आपणाला समजते की इतरांची सेवा केल्याने आपले जीवनही समृद्ध होते, सुपन्न होते आणि आपलं नशीबही आपोआपच बदलत जाते. म्हणून आपणही समाजाचे काही देणे लागतो, ते देणं गरजेचं आहे हे यामधून समजते. श्री स्वामी समर्थ महाराजांना लोकांना नैतिकतेचा, धर्माचा आणि भक्तीचा मार्ग दाखवला. महाराजांच्या शिकवणुकीत विश्वास, संयम, नम्रता आणि सेवा यांचा महत्त्वाचा संदेश आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी संकटात धैर्य ठेवणे, आत्मविश्वास बाळगणे आणि श्रद्धा ठेवणे ही जीवनात यश मिळवण्यासाठी आवश्यक अशी द्वारे आहेत हे देखील समजावून सांगितले आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपणाला हे देखील शिकवले आहे की अहंकार सोडणे, मनशांती ठेवणे, संयम बाळगणे, इतरांच्या भल्यासाठी सतत कार्य करणे हेच खरे आयुष्याचे मूल्य आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रत्येक कृपेच्या कथेत मानवी जीवनातील महान मूल्ये झळकतात आणि आपण त्यातून प्रेरणा निश्चितच घेऊ शकतो आणि आपले जीवनही सुधारू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथेतून आपल्याला हेही शिकायला मिळते की प्रत्येक संकट, प्रत्येक समस्या आणि प्रत्येक अडचण आपल्याला काहीतरी महत्त्वाचे शिकवते.
जीवनात आलेल्या प्रत्येक चमत्कारामागे श्रद्धा, भक्ती आणि मनोबलाचा संदेश आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीतून स्पष्ट होते की आपण जेव्हा आपले मन, शरीर, आपला आत्मा एका विश्वात एकत्र येतात तेव्हा कोणतीही ताकद, कोणतीही शक्ती, कोणतीही अडचण, कोणतीही समस्या किंवा कोणताही अडथळा आपल्याला पराभूत करू शकत नाही. पहा, हा उपदेश, हा संदेश जीवन जगण्यासाठी किती महत्त्वाचा आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीत नुसती आध्यात्मिकता नाही तर प्रॅक्टिकल जीवनशैलीचा सुंदर असा मार्ग, सुंदर असे मार्गदर्शन देखील आपणाला आहे. गरीब, संपन्न, रुग्ण किंवा निराश कोणालाही श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा मिळाली तर त्यांच्या प्रत्येक अन प्रत्येक समस्येचा मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रत्येक कथेतून आपणा आपल्याला आत्मविश्वास, धैर्य आणि संयमाचे महत्त्व समजते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनाचा संदेश असा आहे की आपल्याला संकटामध्ये कितीही अडचण आली, आपण कितीही मोठ्या संकटामध्ये सापडलो, कोणत्याही समस्येमध्ये अडकलो तरीही भक्ती, सेवा, संयम आणि श्रद्धा जर आपण जपली तर आपले आयुष्य हे सुंदर आणि यशस्वी, संपन्न असं बनते असे बनते.
शेवटी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग, प्रत्येक कथा, प्रत्येक कृपा आपणाला शिकवते की आपल्या जीवनामध्ये कितीही संकटे येऊ द्यात, जीवनात कितीही समस्या येऊ द्यात, जीवनात कितीही अडथळे येऊ द्या, परंतु आपण श्रद्धा, संयम आणि निस्वार्थ सेवा यावर कायम टिकून राहिलो तर आपले जीवन हे सुखमय, यशस्वी, संपन्न आणि अर्थपूर्ण बनतेच बनते. आपले जीवन मंगलमय करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शिकवणीतून आपल्याला हे समजते की श्रद्धा आणि सेवा, श्रद्धा आणि सेवा हेच खरी शक्ती आहे, हीच खरी शक्ती आहे. आणि ज्याने ह्या मूल्यांना आपल्या जीवनात स्थान दिले त्या व्यक्तीचे, त्या प्रत्येक व्यक्तीचे जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. त्याचे जीवन हे मंगलमय, सुंदर आणि संपन्न होणारच होणार. खूप सुंदर असा हा स्वामी समर्थ महाराजांचा सल्ला, उपदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर ही कथा आवडली असेल, हे उपदेश आवडले असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींच्या निरजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.